नमस्कार शेतकरी मित्रांनो, कुठलाही व्यवसाय करायचा म्हटलं तर त्यासाठी पाहिजे जिद्द, कठीण परिश्रम व मेहनत. आज आपण आलो आहोत गंगापूर तालुक्यातील सावखेडा, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आमचे मित्र गणेश भाऊ वाघ यांच्या बफेलो फार्मिंगला भेट देण्यासाठी. त्या गणेश भाऊ वाघ यांच्याकडे जातवंत क्वालिटीच्या म्हशी खरेदी विक्री केल्या जातात. त्यासाठी त्यांचा मोबाईल नंबर स्क्रीनवर देत आहोत. आपल्याला जर त्यांच्याकडून म्हैस खरेदी विक्री करायची असेल तर त्यांच्याशी संपर्क साधावा. त्यांच्याकडे चांगल्या क्वालिटीच्या योग्य दरामध्ये म्हशी खरेदी विक्री केल्या जातात. आपल्याला म्हैस खरेदी करायची असेल तरी देखील संपर्क करावा व विक्री करायची असेल तरी देखील संपर्क करावा. परिसरात जातवंत क्वालिटीच्या म्हशी त्यांच्याकडे उपलब्ध आहे. आपण त्यासाठी त्यांचा मोबाईल नंबर स्क्रीनवर देत आहोत. त्यामुळे आपण सर्वांनी त्यांच्याशी संपर्क साधावा ही सर्व शेतकरी मित्रांना विनंती. तसेच जर आपल्याला आपण पहिल्यांदा त्यांचा व्हिडिओ, म्हशीचा व्हिडिओ आपण यूट्यूबवर टाकला होता व त्यांना मोठ्या प्रमाणात या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कॉल आले होते व आपल्याही व्यवसायाची जर आपल्याला मार्केटिंग करायची असेल डिजिटल प्लॅटफॉर्मवर तर त्यासाठी आम्हाला नक्की संपर्क साधावा. गणेश भाऊ यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
आपल्याकडे गाभण म्हशी, जणायला आलेल्या म्हशी योग्य दरात मिळत्या व जायकवाडी धरणात जे म्हशी लोक असतात लोकल, ते आपण खरेदी करून जे योग्य दरात करून देतो.
धन्यवाद. हे होते गणेश भाऊ वाघ यांच्याकडे आपण बघू शकता चांगल्या क्वालिटीच्या म्हशी या ठिकाणी विक्रीस आहे. नक्कीच शेतकऱ्यांनी यांच्या बफेलो फार्मिंगला भेट द्यावी व यांच्याकडून जातवंत क्वालिटीच्या म्हशी आपण खरेदी करून घेऊन जावा ही सर्व शेतकरी मित्रांना विनंती. तसेच यूट्यूबवर आपल्या आपल्या व्यवसायाची मार्केटिंग करण्यासाठी डिजिटल प्लॅटफॉर्मवर आम्हाला Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलला संपर्क साधावा ही सर्व शेतकरी मित्रांना विनंती. धन्यवाद. कमेंट करून आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तसेच गणेश भाऊ यांचा मोबाईल नंबर स्क्रीनवर देत आहोत. तसेच जर आपल्याला मिळालं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. त्यांचा मोबाईल नंबर आम्ही तुम्हाला शेअर करू. त्यांचा मोबाईल नंबर आहे, सांगा नंबर. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, कारण एका शेतकऱ्यांचं यूट्यूब चॅनल आहे व एक शेतकरी मित्राचंच एक ॲड आहे.